सर तुए आज ते हॉस्पिटल कृती समिती आज मिटींग झाली त्याची मिटींग किती म्हणून केले डिस्कस किती झालं तुम्ही हॉस्पिटल कृती समिती ही जे हॉस्पिटल तुम्ही हांगा बांधता नव्या जी प्रिमायसीस बांदून तयार असा ताका दोन हजार बारा ॲप्रुव्हल दिले मागीर दोन हजार चौदा त्याचे काम सुरू झाले आणि दोन हजार सोळा सतरा म्हणल्यार ते काम सगळे सोपलेले आणि मागीर ते अजूनही हॉस्पिटल सुरू ना ते बेगीन सुरू जे म्हणून आम्ही एक जुलै महिन्यात मिटींग घेऊन थं एक आढावा घेतलो आणि ताज्या उपरांत तु कृती समिती तु हॉस्पिटल कृती समिती ही घडून हाडली आणि ते कृती समितीच्या वतीन आम्ही सीएमां सीएमांक मेळ्ले मांद्रेचे आमदार जी आरवलकर ते थं आसले आणि जी मेमोरंडम दिलो त्यांना आणि सांगले की ते हॉस्पिटल बेगीन चालू जाय आणि ते हॉस्पिटल जसे कळतं की ते सीच्या अंडर चलाव बांधला म्हणतोच ते जीएमसीच्या अंडरूच चालू करचे असे आम्ही त्यांना थं सांगलेले आणि त्यांनी आम्हाला असुरंस दिले की डिसेंबरच्या कसे करून डिसेंबरच्या फर्स्ट विकां ते चालू करतले म्हणून त्याच्या उपरांत आमची जी काम असले ते आम्ही चालूच दवरलेले आम्ही पंच प्रत्येक पंचायतीन मेळपास प्रयत्न केला थोडशा पंचायती उरल्या सगळ्या पंचायतांळून त्यांच्या मेंबरांळून जे जी, जी मागणी असा ती त्यांची आम्ही एक्सप्लेन केली आणि आता आज आमची एक मिटींग झाली फुडली एक्शन किंवा आता नोव्हेंबर सोपत आले डिसे डिसेंबरांसुरंस दिले म्हणजे आम्ही पुढे कसे वचचे ते काम खूप सो हर निया तर आता काल आम्ही थंय विजिट केले पण आमकां दिसता ते का फर्स्ट वीक सुरू जाऊचे ना कित्याक काम चालू थंय ताजे त इलेक्ट्रिसिटी कनेक्शनूय जावंक ना आणि आमकां असे कळ्ळां की काल एक टेंडर एक तीस ऑक्टोबर तेंच्यांनी आनी आणि कालच कितें ओपनिंग असले असे आयकता म्हणत जर ते टेंडराचे अजून पेंडींग आता वर्क ऑर्डर रिलीज जावंक ना जाल्यार ते डिसेंबर कशेंच जाऊ शकना सर आजच्या मिटिंग किती ठरलं आज आम्ही असे ठरले की सगळं आढावा घेतला जर फाटी मेन आज मेन केलं ते आणि पुढे आता हे किती करचे थोडंशो पंचायती उरल्या कवर करू जाय आणि आता आम्ही एक दहा हजार लिफलेट्स प्रिंटिंगांक दिल्या त्या येतच तो आम्ही त्यो तो प्रयत्न करतलो म्हणजे प्रत्येक ती त्याचे वरवी ताची माहिती मेळटली ती लिफलेट आम्ही सगळ्यांक पारोप प्रयत्न करतले आणि तसेच तसेच फुडले पुढे किती करचे ह्याच्याबद्दल परतून एकदा आम्ही एक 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 हप्त्या उपरांत मेळटले आणि ते डिसाईड करतले आता पेडण्याचे दोन्ही आमदार जे आहात त्यांना तुम्ही मिळले आजून मेरून म्हणजे तसे ह्या विषया स्पेसिफीक मेळ ना जीत आरोलकर मांद्रेचे आमदार हे आमच्या वगडा असले पहिले पहिली आम्ही आणि जे सीएमांना मिळेले त्यांना ते आमच्या वगडा असले आता परतून आमचं परतून त्या दोन आमदारांना मिळप प्रयत्न अस